अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत गणपती स्तोत्राचं पठण करण्याचे काय फायदे होतात. गणपती स्तोत्र हे नारद मुनींनी रचले आहे. जो व्यक्ती गणपती स्तोत्राचं रोज पठण करतो त्याला कशाचीच कोणतीही भीती राहत नाही. तुम्हाला जर कोणत्या गोष्टीची भीती वाटत असेल तर तुम्ही रोज या स्तोत्राचं पठण करावे. तसेच तुम्हाला तुमची कोणती गोष्ट स्वप्न पूर्ण करायचे असतील तरी देखील तुम्ही रोज या मंत्राचं नित्यनियमाने पठण करावं. जो कोणी व्यक्ती गणपती स्तोत्र रोज पठण करतो त्याच्या सर्व मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करतात. विद्यार्थ्यांच्या केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल तर विद्यार्थ्यांनी या स्तोत्राचं पठण करावं, यामुळे फायदा होतो. केलेला अभ्यास व्यवस्थितपणे लक्षात राहतो. विद्यार्थ्यांनी परीक्षेत चांगले यश मिळवण्यासाठी गणपती स्तोत्राचं रोज पठण करावं, कारण गणपती बाप्पा स्वतः विद्येचे देवता आहेत. जो कोणी या स्तोत्राचं पठण करतो त्याची प्रगती होते. तसेच या स्तोत्राचं पठण केल्याने संतती सुख लाभते. जर कोणाला लग्नाला 5 ते 10 वर्ष होऊन देखील मूल होत नसेल तरी देखील त्यांनी रोज गणपती स्तोत्राचं पठण करावं. जर कोणताही प्रॉब्लेम असेल तरी तो जाऊन तुम्हाला मूल होईल. त्यामुळे रोज सकाळी तुम्ही गणपती स्तोत्राचं पठण करा, तुमच्या आयुष्यात संतती वाढेल. गणपती स्तोत्राचं पठण करणं खूप सोपं आहे. यामुळे अडकलेली सर्व कामे निर्विघ्नपणे पार पडतात, इच्छित मनोकामना पूर्ण होतात. आयुष्यात कितीही अडचणी असू द्या, दुःख असू द्या, तुम्ही या स्तोत्राचं पठण केलं तर ते लवकरच दुःख दूर होतील व तुमच्या आयुष्यात आनंद येईल. घरात धनधान्यांची भरभराट होईल आणि सुखसमृद्धी येईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.